हां, ह्या का आत्ता बैल आणलेत. आता थोड्या वेळाने स्वयंपाक झाल्यावर नैवेद्य दाखवते आणि पूजा करते. हे आत्ता आणून इथं ठेवलेत. हे आपलं गणपतीच्या शेजारीच ठेवलेत. आता संध्याकाळी स्वयंपाक झाला आहे, पण ते तळण वगैरे तळायचे आणि मग ते नैवेद्य दाखवते. तर बैलजोडी कशी वाटली आमची ते सांगा. हा गणपती आता ह्या वर्षी ह्या वर्षीचा गणपती आणला म्हणजे मग ते दोन्ही गणपती घालवायचे. आता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणून इथं ठेवायची आणि गणपती घालवून टाकायचा. हे असं आहे आमचं देव देवाला. तर छान वाटतात ना बैल आमचे.